आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी, विनंती माझी, विनंती माझी, विनंती माझी, विनंती माझी. स्वामी महाराज सर्वांना प्रणाम करत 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 निघाले तर समोर काळ आला. काळ आल्यानंतर तो काळा कुट्ट पुरुष काळ बघितला. कोण? मी येम, मी येम आहे महाराज. म्हणजे तुमच्याकडे आलो, तुम्हाला न्यायला नाही म्हणत ते, तुमच्याकडे आलो. तू आलाच कस काय इथे? अरे मी तुकाराम आहे. कारण मियाची नेमीला साता, काळू ग्रासी तसे भूता, ये आगे म्हणे पंडू सुता, सकळ जया ते. सर्व जगाला काळ खातो, पण तो काळ परमात्म्याच्या ताब्यात आहे. पण तुकाराम महाराज म्हणजे त्याच्या ताब्यात नाही, आता तो परमात्माही माझ्या ताब्यात आहे आणि तूही माझ्या ताब्यात आहे. तुकाराम महाराज, मी तुमच्यावरती तुम्हाला नेण्यासाठी नाही आलो, मग तुम्हाला माझा स्पर्शही होऊ शकत नाही. पण एवढी माझी विनंती आहे, या जगतामध्ये माझी ही सत्ता राहिली पाहिजे, माझी स्थापना करून जा, नाही तर इथून पुढे हा क्रमच मोडेल, माझं अस्तित्व संपून जाईल. तुकाराम महाराज म्हणजे बरं असं आहे का, ठीक आहे, खाली वाक. आणि मग.